सोनगीर सुवर्णदुर्ग ह्या सुंदर गडाच्या नावावरून पडलेलं नाव. सुबत्ता, समृद्धी, सदाचार म्हणजे सोनगीर. गायी, पक्षी, प्राणी सारे सारे आनंदी. परंतु गेल्या काही वर्षांपासून पडलेलं दुष्काळाचं सावट, पानांसारखी गळून पडलेली वणवण भटकणारी माणसं, करपून गेलेली शेती आणि पावसाच्या थेंबाची वाट पाहत बसलेले सुकलेले डोळे, काळीज पिळवटून निघत होतं. सोनगीर ह्या नावातच फक्त सोनं उरलं होतं.
देवा रे. नदी नाले आटले, विहिरी गेल्या खोल. हा, नदी नाले आटले, विहिरी गेल्या खोल. मातीमध्ये राहिली नाही जरा कुठे ओल. गाव घर सोडून जाती माणसेही दूर. डोळ्यामंदी दाटलेला हा आसवांचा पूर. देवा धाव रे, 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 देवा धाव रे.
गेल्या अनेक वर्षापासून पडलेल्या भीषण दुष्काळामुळे आपल्या गावाची आणि आजूबाजूच्या परिसराची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे.
माणसं तर माणसं, पण जनावरांचा हाल या डोळ्यांनी पाहत नाही गोपाळराव.
खरंय सखाराम, पर याच्यावर काहीतरी उपाय काढायला पाहिजे. काय र सुदामा?
वय वय, आता नाही सहन होत बघा.
परमेश्वराला आपली काहीच दयात नसेल काय, की तो सुद्धा कोपलाय आपल्यावर?
परमेश्वरा, आता तूच काय तो मार्ग दाखव यातून.
गोपाळराव,
हं.
कसला तरी आवाज येतोय.
आवाज?
वय गोपाळराव, आवाज त्या दिशेने येतोय.
चला पाहूया.
गोपाळराव, आवाज इथूनच येतोय.
वय वय, चला चला पाहूया तर.
चला.
गोपाळराव, कसला तरी आवाज येतोय.
आवाज?
वय गोपाळराव, आवाज त्या दिशेने येतोय.
चला पाहूया.
गोपाळराव, आवाज इथूनच येतोय.
वय वय, चला पाहूया तर.
चला.
खरंच मंडळी, खऱ्या मनानं अंतकरणानं परमेश्वराला गाराणं घातलं की तो मार्ग दाखवतोच. श्री विठ्ठल, जय विठ्ठल.
मंडळी, हे कोणीतरी सिद्ध पुरुष दिसतायत.
सिद्धपुरुष?
अरे
अरे सांभाळ सांभाळ.
अरे सुदामा, ये ये ये, उठ उठ.
गोपाळराव, गोपाळराव, माझा हात ठीक झाला. महाराज, महाराज, माझा हात ठीक झाला. महाराजांच्या पदस्पर्शाने माझा माझा रोग ठीक झाला गोपाळराव.
खरंय सुदामा, तुझं खरंय. झिपरू, लगेचच गावात जा आणि गावकऱ्यांना खबर दे, आपल्या गावात सिद्धपुरुष आलेत. आपल्या गावाचं भलं होणार. श्री विठ्ठल.
वय. अय थांबा. अरे गावात सिद्धपुरुष आलेत, सोमेश्वराच्या मंदिरापाशी आहेत.
काय काय
सिद्धपुरुष? वय सिद्धपुरुष. जावा जावा, मी आलो, जावा.
अरे नामदेवा, अरे आपल्या गावात सिद्ध पुरुष आले, सिद्ध पुरुष.
काय म्हणते या सिद्ध पुरुष, आणि ते बी आपल्या गावात?
हा, अरे अख्खा गाव जमलाय, त्या सोमेश्वराच्या मंदिरापाशी बसल्या.
काय सांगता सा?
चला तुम्ही लवकर चला, चला मी आलो जा.
अहो धनी, चला लवकर लवकर, तुम्ही पण हातपाय धुवा आणि चला जाऊ आपण तिकडं.
वय वय चल की.
अव दादा, काय झालं या?
अहो ताई, सोमेश्वराच्या मंदिरापाशी सिद्ध पुरुष आलेत.
सिद्ध पुरुष?
हो, तो सुदामा नाही का, त्याच्या हाताला बरं केलं त्यांनी.
आपलं सुदाम्या?
खरंच की.
आये महाराज, महाराज.
एक योगी सिद्ध पुरुष सोनगीर सारख्या छोट्या गावात प्रगट झाले. श्री विठ्ठल.
आये आये. अगं यशोदे, तू तू इथं?
हिला बी महाराजांचं दर्शन घ्यायचं होतं.
गुआय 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 गुआईन गुआईन. Govind Govind
Govind Govind Govind
Govind Govind
Govind
Govind Govind Govind
Govind Govind
Govind
Govind
Govind
Govind
Govind Govind Govind Govind Govind Govind Govind
Govind Govind
Govind Govind
Govind
Govind Govind Govind Govind Govind Govind Govind Govind Govind Govind Govind Govind Govind Govind Govind Govind Govind Govind Govind Govind Govind Govind Govind
महाराजांच्या मुखातून निघणाऱ्या सुमधुर ध्वनीचा समस्त भक्तांनी Govind Govind असा जय जयकार केला आणि महाराजांनीही तो आनंदाने स्वीकारला. झिपरूलाल, सखाराम यांच्या सहकार्याने महाराजांच्या रोजच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आली. सुदामाबरोबर अनेक भक्तांच्या शारीरिक तथा मानसिक असमर्थता महाराजांनी त्यांच्या दिव्य दृष्टीने सहजपणे दूर केल्या. परंतु महाराज मात्र तब्बल दोन तप मौन धारण करून होते. त्यांची सहजता, सरळता पाहता गोपाळराव आणि त्यांचे सहकारी महाराजांचे भक्त होऊन महाराजांची सेवा करण्यासाठी सतत प्रयत्नशील होते.